Solapur शहर मध्य, Solapur शहर उत्तर आणि दक्षिण Solapur या तीन मतदारसंघातून काँग्रेसकडे छत्तीस जण विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याची माहिती काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी दिली.
काँग्रेस पक्षामध्ये आम्ही जे इच्छुक आहे त्यांची यादी मागवतो आहे. आमचे मार्गदर्शक सुविमल शिंदे साहेब व आपले खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं कामकाज चालू आहे. जवळपास आज शहर उत्तरमधनं आठ लोकांनी ह्या ठिकाणी मागणी केलेली आहे. मध्य जो आमचा शहरातला मध्य भाग आहे त्या ठिकाणी सोळा लोकांनी काँग्रेस पक्षाकडे मागणी केली आहे आणि दक्षिण तालुक्यातनं जवळजवळ अठरा लोकांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे. काँग्रेस भवनमध्ये जवळपास छत्तीस लोकांनी काँग्रेस पक्षाकडं अधिकृतपणे आपला अर्ज दाखल केला आहे. ह्या लोकांनी सर्व मागणी केलेली आहे.
पहा विधानसभा संघनिहाय कोण कोण निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे ते. सर्वप्रथम Solapur शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून प्रकाश वाले, उदयशंकर चाकोते, सुनील रसाळे, सुशील बंदपट्टे, राजन कामत आणि सातलिंग शटगार हे इच्छुक आहेत. तर शहरमध्ये विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे चेतन नरोटे, संजय हेमगड्डी, आरिफ शेख, रियाज हुंडेकरी, फिरदोस पटेल, देवेंद्र भंडारे, अंबादास करगुळे, जुबेर कुरेशी, शकील मौलवी, रुस्तम कंपली, हासिब नदाफ, मैनुद्दीन शेख, आसिफ इक्बाल, रियाज सय्यद, सुधाकर बनसोडे, ॲडव्होकेट राहुल ओहोळ हे इच्छुक आहेत. तर दक्षिण Solapur विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे दिलीप ब्रह्मदेव माने, बाळासाहेब शेळके, मौलाली बाशुमिया सय्यद म्हणजेच बाबा मिस्त्री, सुरेश हसापुरे, महादेव कोगनुरे, अशोक देवकते, सुभाष चव्हाण, हरीश पाटील, फिरदोस पटेल, जफरताज पाटील, शालिवान माने देशमुख, भोजराज पवार, विजयकुमार हत्तुरे, प्रशांत कांबळे, काझी रफिक, चिदानंद सुंटे आणि रजाक मुजावर हे इच्छुक आहेत.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.